निरोप समारंभ इयत्ता 7वी सन 2024-25, जिल्हा परिषद शाळा सोनारपाडा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
ऊन आता मावळतीला आले आहे. मार्गक्रमण मार्गापेक्षा स्मरणात अधिक साचले आहे. तक्रार नाही, खंत नाही, संपण्यासाठीच प्रवास असतो. एक दिवस मिटण्यासाठीच हृदयामधला श्वास असतो. नमस्कार. आज आपण सर्वजण येथे इयत्ता सातवीच्या निरोप समारंभासाठी जमलो आहोत. आता हे सातवीचे दादाताई ही शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जातील. त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्व इथे जमलो आहोत. कोणताही कार्यक्रम सुरू करण्यासाठी अध्यक्ष असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापिका सौ जावरे मॅडम यांना मी अध्यक्षपद सर्वांच्या वतीने अध्यक्षपद भूषवावे अशी विनंती करते.
माझे नाव पायल अंकुश जोगदंडे. आज आपला निरोप समारंभ. एवढ्या दिवसाचे प्रेम, त्या आठवणी, सर्व क्षण, कठीण प्रसंग या सर्व गोष्टी आज आपल्या डोळ्यासमोरून अलगद निघून जातील. मी या शाळेतून बाहेर जाताना अनेक आणि गोड आठवणी घेऊन बाहेर पडत आहे.
इयत्ता सातवीपर्यंत मी या शाळेत शिकले आहे. ही शाळा मला खूप आवडते आणि माझं म्हणणं आहे की मी ही शाळा सातवी दहावीपर्यंत असली तरी पण मी या शाळेत शिकत. धन्यवाद.
मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
सर्व दीदी दादा, सातवीचे दीदी दादा ही शाळा सोडून जात आहेत. त्यांना माझ्याकडून व सर्व विद्यार्थी व सर मॅडम कडून शुभेच्छा देऊया.
आमच्या मॅडम नसायच्या तेव्हा सातवीच्या दीदी आम्हाला शिकवायला यायच्या, तेव्हा आम्हाला भरपूर मजा यायची. दीदी आम्हाला अभ्यास द्यायची. आम्ही खेळायला जायचो, दीदी आमच्यासोबत खेळायची, मजा करायचो आम्ही. बस एवढं बोलून माझ्यासाठी.
इस स्कूल के दादा और दीदी ये स्कूल छोड़ के जा रहे हैं. वो बहुत बड़े स्कूल में जाए और इस स्कूल का नाम रोशन करे और अपने मम्मी पापा का नाम रोशन करे. धन्यवाद.
शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर.
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
शिकवतात तसं हायस्कूलमध्ये नाही आहे. ते प्रत्येक विषयाचे सर 30-35 मिनटं बोलतील, तुम्हाला समजलं तर घ्या, नाही समजलं तर चाललं त्यांच्यावर दुसरा तास, ठीक की नाही. म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला वर्गात सर आल्यानंतर ते 30 मिनटं किंवा 35 मिनटं आपल्याला काय शिकवतात ते काळजीपूर्वक ऐकायचं. घरी आल्यानंतर त्याचं पुन्हा वाचन करायचं आणि वाचन केल्यानंतर त्यातले प्रश्न उत्तर किंवा त्यातले काय व्याख्या आहे, काय डेफिनेशन आहे, काय व्याख्या किंवा काय नवीन शब्द आहेत, काय काय संकल्पना आहेत त्या समजून घ्यायच्या.
त्यावेळेला तुमच्या बाबतीत चांगलं बोललं गेलं पाहिजे असं आम्हाला नेहमी वाटतं की नाही बाबा, हा मुलगा या अभ्यासात चांगला आहे, हे खेळण्यात चांगला आहे आणि हा कुठला विद्यार्थी आहे तर जिल्हा परिषद शाळा सोनारपाड्याचा विद्यार्थी आहे. आणि तुम्ही तिथं जर तुमचे गुण दाखवले, चांगले गुण दाखवले, तर ते शिक्षकही जिल्हा परिषद शाळा सोनारपाडा म्हणजे हे त्यांच्या डोक्यात फिट बसतं की अरे नाही बाबा, तिथली मुलं येतात ही चांगली येतात. हां, आणि आपले जे आपण इथून जे चांगले संस्कार घेऊन जाणार आहेत, येतं की लक्षामध्ये?
प्रत्येक शिक्षक हा आपला विद्यार्थी चांगला कसा होईल याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. गेल्या वर्षी सातवीचा वर्ग इथून गेला, यावर्षी हा सातवीचा वर्ग जाईल, तो त्याच्या पुढच्या वर्षी जाईल. सातवीतून आठवीत, आठवीतून नववी, नववीतून दहावीत तुम्ही जात राहणार आहात. शिक्षण हा एक प्रवाह आहे, तो कधी संपत नाही. आज आम्हीही शिकतोय, अजून सरही शिकतायत, मॅडमही शिकतायत. ट्रेनिंग झालं आमचं 8-15 दिवसाचं, हे आम्ही शिकत असतो. शिक्षण ही न संपणारी प्रक्रिया आहे, माणूस मरेपर्यंत शिकत राहतो. माननीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेत की आयुष्यभर जरी माणसाने शिकायचं ठरवलं तरी या अथांग समुद्रामध्ये कुठेतरी अगदी छोट्याशा एखाद्या डबक्यामध्ये पोहल्यासारखं त्याचं संपूर्ण आयुष्य संपून जाईल, पण ज्ञान त्याला, ज्ञानाचा जो हा महासागर आहे ना, तो मिळू शकत नाही. एवढं प्रचंड ज्ञान आहे. लक्षात आलं का? म्हणजे ज्ञानाचा आवाका एवढा, आयुष्यभर जरी त्यांनी शिकायचं ठरवलं तर तो थोडंसंच शिकेल असं त्यांना म्हणायचं होतं. तसं सातवीचं शिक्षण किंवा सातवीपर्यंत शिक्षण हे या पूर्ण तुमच्या शिक्षण प्रक्रियेतलं अत्यंत कमी म्हणजे थोडं शिक्षण आहे, पण तरी असं असलं तरी तुमच्या शिक्षणाचा पाया इथून घातला गेला. लक्षात ठेवा, आपण दुसऱ्या मजल्यावर आहोत, पण आपले खाली आपला हा सगळा भार पहिल्या मजल्याचा, दुसऱ्या मजल्याचा, ग्राउंड फ्लोअरचा भार कोण सहन करतोय? खाली असणारे पिलर. लक्षात आलं? त्याला बेस म्हणतो आपण, पाया म्हणतो, पायल.
बरोबर आहे. नाक असेल तर नाकामध्ये नथ व्यवस्थित बसवता येते, बरोबर आहे ना. कान असेल तर कानामध्ये बरोबर कानातलं आभूषण घालता येतं, बरोबर आहे ना. तसं म्हणजे बेस ज्याला म्हणतात ना, आपण 10 मजली, 20 मजली, 25 मजली इमारत बांधू शकतो. तुम्ही 7वीतून 8वीत जाल, डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, 10, 15, 20, 25 वर्ष, आम्ही 25 वर्ष शिकतच होतो आणि 25 वर्षानंतर आम्हाला नोकरी लागली. म्हणजे मला हे सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही पुढे डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, तुम्हाला जे आवडेल ते करा, पण जे तुम्ही पुढे कळस लावणार आहात ना, त्या कळसाचा पाया म्हणजे प्राथमिक शिक्षक असतं, प्राथमिक शिक्षण असतं, हे लक्षात ठेवा. जर पाया आता याच्या पुढे जरी आपल्याला या 2 माळे वरती चढवायचे तर आपण चढवू शकतो, पण त्याचा खालचा पाया मजबूत पाहिजे. आणि हे पाया मजबूत करण्याचं काम जे आहे ती प्राथमिक शाळा, मराठी शाळा पहिलीपासून करते. मग अशी मी आता काय सांगू का, ही सगळी मुलं पहिलीला कशी होती त्यांचे सगळ्यांचे फोटो माझ्याकडे आहेत. तो पहिलीला येताना कसा होता, तो कसा दिसत होता, त्याची पॅन्ट कशी होती, कसा पॅन्ट ओढत होता, हे सगळे फोटो माझ्याकडे आहेत. कळलं का? कारण 11 वर्षात मी इथं आहे, म्हणजे सगळ्यांचे लहानपणीचे फोटो आहेत. तुम्ही ते फोटो तुम्हाला आता दाखवले आणि तुम्ही हसायला लागाल, अरे मैं ऐसी दिखती थी नंदिनी. हां, तर मला हे काय म्हणायचं आहे, तुम्ही तसे होता म्हणजे लहानपणी आईपासून, आता समर्थ आज आलाय का नाही, तो घरी पळून जात होता, पण तो जेव्हा सातवीला, मला नक्की माहिती आहे पहिली दुसरीची मुलं सातवीला, मी इथं असो किंवा नसो, पण सातवीला त्यांना ते दिवस आठवणार, मी पहिली में मैं अंजली कैसी आई थी और मैं कैसी बन गई, अभी मैं कैसी हूँ. लक्षात आलं का? तुम्ही जर पहिलीचा फोटो तुमच्याकडे बघितला आणि तुम्ही आताचा फोटो बघितला, अरे मी एवढा बदलत गेलो. बघा तुमच्यात झालेला जो हळूहळू हळू झालेला जो बदल आहे, मी लहान होते, मोठे झाले, पहिलीला आले, दुसरीला आले, सहावीला आले, सातवीला आले, हा झालेला बदल हे शिक्षणच आहे. तुम्ही पहिलीच्या अगोदर वेण्या वगैरे घालून असा ड्रेस घालून कुठे जात होते का? मामाच्या लग्नाला, मामाच्या गावाला असा ड्रेस घालून जात होते का? जाते थे क्या? नहीं जाते थे. स्कूल में ऐसे आते हैं, बरोबर आहे. आमची प्रिया आले की नाही बघा, शाळेत तरी ती अशी येते, बरी येते. कळलं का? हे शाळेचं महत्व आहे, हे लक्षात घ्या. फक्त पुस्तकं शिकली, अ आई शिकला, शब्द शिकले, गणित शिकली म्हणजे शिक्षण नव्हे. शिक्षण म्हणजे तुम्ही पहिलीपासून इथं आल्यानंतर तुमच्यामध्ये जो झालेला बदल आहे, आम्हाला अपेक्षित बदल आहे, तो बदल जो होत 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 तुम्ही इथंपर्यंत आले, हे खऱ्या अर्थानं शिक्षणच आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सगळ्या जो अभ्यासक्रमाचा भाग आहे तो शिकवला गेलाच आणि तो शिकलाच पाहिजे, तो आलाच पाहिजे. पण हे सगळं करत असताना या शिक्षकांची भूमिका पण फार महत्त्वाची असते, लक्षात घ्या. आता पहिलीचं मगाशी सांगितलं की मुळे मॅडम तेव्हा होत्या, वैशाली मॅडम होत्या, महाजन मॅडम होत्या, बऱ्याचशा मॅडम या ठिकाणी होत्या. त्यांनी प्रत्येकाने आपापल्यामध्ये काहीतरी रुजवण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या 2 वर्षापासून भालेराव सर जे काही त्यांच्या पद्धतीनं 6वी 7वीच्या वर्गाला रुजवण्याचा प्रयत्न करून त्याचा उपयोग तुम्हाला 8वी 9वी 10वी आणि पुढच्या वर्षासाठी होणार आहे. लक्षात घ्या. मला एकच म्हणायचं आहे, शिक्षक तुमच्या आयुष्यातले बदलत जातील. जसं मगाशी सरांनी सांगितलं, इथून पुढं मी तुम्हाला आणि ती तुमच्यामुळं असं मात्र कृपया काही करू नका.
कारण कोणतंही काम चांगलं हो तर त्यावेळी नाव घेतलं जात नाही, पण वाईट झालं तर दोन नावं घेतली जातात. तुझ्या आई वडिलांनी हेच शिकवलं का आणि तुझ्या गुरुजींनी आणि बाईंनी हेच शिकवलं का. मामाचं, काकाचं, नानाचं कोणाचं नाव घेतलं जात नाही त्याच्या ठिकाणी. म्हणजे दोन नावं बदनाम होतात, एक शिक्षक आणि आई वडील. म्हणून म्हटलं मी, एक फार मोठं काम तुमच्याकडे होऊ द्या, पण जर ते करता नाही आलं तर कमीत कमी तुमच्यामुळं तुमच्या आईवडिलांची मान शर्मेनं झुकू नये एवढं मात्र तुमच्याकडून होणार नाही याची अपेक्षा आहे. कारण 7 वर्ष जे पेरलं ते उगवणार आहे, भले मार्क कमी जास्त पडतील.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही,
हा सागर में हा.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जा.